नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ एक महत्वाच्या विषयावरती बनवते आहे. परराष्ट्र संबंधांमध्ये आपण असं मानतो की हा मित्र आहे, तो देश मित्र आहे, त्याचं आणि आपलं बिनसलेलं आहे किंवा अमुक एका देशाशी शत्रुत्व आहे, कोणाशी सलोख्याशी संबंध असतात, कोणाशी शत्रुत्वाचे असतात. ह्या सगळ्या कशा रिलेटिव्ह टर्म्स असतात, म्हणजे त्या सापेक्षतेने घ्यायच्या असतात, हे दाखवण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ खास करते आहे. उदाहरण अतिशय एकदम वेगळ्या क्षेत्रामधलं आहे, पण तरी त्याच्यामध्ये परराष्ट्र नीती कशी डोकावते याचं उत्तम उदाहरण तुम्हाला बघायला मिळेल. ही गोष्ट आहे ग्रुप 42 G42 नावाच्या एका कंपनीची. ही कंपनी संयुक्त अरब अमिरातीची आहे. G42 company ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये काम करते. ह्या कंपनीचं काम वाखाणण्यासारखं असणार आहे. त्याचं कारण पुढच्या ज्या तुम्हाला डेव्हलपमेंट सांगेल त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल. ही कंपनी जी आहे ती आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी क्लाउड कम्प्युटिंगची गरज असते. म्हणजे प्रत्येक कंपनी खूप मोठाले सर्व्हर वापरत नाही स्वतःचे, तर ते अन्य दुसरी कंपनी त्यांना सर्व्हर देते आणि त्या सर्व्हरचं जी भाडं म्हणू आपण थोडक्यात, अगदी मराठी भाषेत सांगायचं झालं तर त्याचं जे भाडं असतं ते ते चुकते करतात. त्याच्या बदल्यात त्यांना अख्खा सर्व्हर वापरायला मिळतो, म्हणजे त्यांनी जे काही बुक केलं असेल त्यानुसार. अशी ही अरेंजमेंट G42 नी सुद्धा स्वतःसाठी केलेली होती. पण G42 जे वापरत होता सर्व्हर ते हुआवेई या चीनी कंपनीने दिलेले होते. या चीनी कंपनीशी आपलं क्लाउड कम्प्युटिंगसाठी एक त्यांचं कॉन्ट्रॅक्ट होतं आणि त्यानुसार ते चालत होते. आता गंमत अशी आहे की ह्या G42 company सोबत अमेरिकेचे सुद्धा संबंध होते. अमेरिकेचे म्हणजे त्यांच्या अर्थातच सॉफ्टवेअर इंडस्ट्री सोबत इतर अनेक कॉन्ट्रॅक्ट ही G42 ला मिळत होती. प्रश्न असा निर्माण झाला की G42 हुआवेईचा क्लाउड कम्प्युटिंग वापरते आणि मग ते जे काही काम करतायत ते काय काम आहे आणि त्याच्या ज्या सगळ्या खाचाखोचा आहेत त्या हुआवेई असल्यामुळे चीनला समजत होत्या. 2022 साली म्हणजे बायडेन यांचं प्रशासन होतं त्यावेळेला अमेरिकेची जी गुप्तहेर यंत्रणा आहे त्या यंत्रणेच्या असं लक्षात आलं आणि हे फायनल कन्क्लुजन आहे, निष्कर्ष हा अंतिम निष्कर्ष असा निघाला की हुआवेई या सगळ्या अरेंजमेंटमध्ये असल्यामुळे G42 कंपनीकडे जे काही महत्वाचं अमेरिकन सॉफ्टवेअर्स अवेलेबल होती ती चीनला मिळू शकली आणि त्याच्यामुळे त्यांचे जे मिसाईल सिस्टीम्स आहेत PL-15 आणि एक 17 म्हणून सांगितलं जातं, ह्या दोन्हींची मारक क्षमता अतिशय भेदक झाली आणि त्यांचा पल्ला वाढला, त्यांच्या कार्यक्षमतेमध्ये खूप मोठी भर पडली. ही गोष्ट अमेरिकेला त्याची जी संरक्षण सज्जता आहे त्याच्यामध्ये अर्थात व्यथित करणारी होती, कारण ह्या दोन देशांमध्ये जी एक स्पर्धा आहे ती स्पर्धा अखेर संरक्षण क्षेत्रापर्यंत येऊन पोहोचते आणि आपल्यापेक्षा चीन ह्या क्षेत्रामध्ये कसा पुढे गेला ह्याचा जेव्हा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा लक्षात आलं की ही सगळी जी चलाखी आहे ती चलाखी ह्या ग्रुप 42 कंपनीकडे उपलब्ध असलेलं अमेरिकेचं सॉफ्टवेअर आणि हुआवेईचं क्लाउड कॉम्प्युटिंग ह्या सगळ्याचा संगम घडून आलेला होता. आपण अनेकदा ज्या वेळेला ऐकतो की चीन तर या क्षेत्रात आता अमेरिकेच्या पुढे गेलाय, ह्याच्या पुढे गेलाय, त्याच्या पुढे गेलाय, तेव्हा एक लक्षात ठेवा, कुठे ना कुठेतरी हा चोरीचा मामला हा तुम्हाला आढळून येईल. आज नसेल उद्या नसेल, गुप्त रिपोर्ट जरूर असतात अमेरिकेकडे, पण ते म्हणतात ना चोरीचा मामला आणि हळूहळू बोंबला, तशी अमेरिकेची परिस्थिती आहे. मी एका रिपोर्टचा उल्लेख केलेला होता, जवळजवळ 900 पाने रिपोर्ट, त्याची link me in one of these days मी माझ्या ह्याच्यावरती टाकीन. तो रिपोर्ट मी स्वतः <laughs> वाचलेला आहे, त्याच्यामुळे मला त्याची कल्पना ऐकतात काय आहे ते. आणि असेच रिपोर्ट हे गेल्या काही 20 वर्षामध्ये अजून आणखी रिपोर्ट्स तयार झाले असतील, त्याच्यावर कारवाई कुठचीच नाही, कारण चोरीचा मामला हळूहळू बोंबला ही अवस्था आहे. पण अखेर 2022 साली म्हणजे हळूहळू बोंबला का, त्याचा अर्थ समजून घ्या. अमेरिकेला काही चोऱ्या लपवायच्या असतात असं नाही, पण ते तुम्हाला एक प्रकारे माहिती नाही, कदाचित उत्तेजनही देत असतील की आधी तू चोरी कर बाबा, तू चोरी केली की मग तुला सांगायचं की बघ तू चोरी केलेली आहेस आणि मी तुला आता पकडलेलं आहे, आणि तुला जर का आता हे अमुक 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 गोष्ट व्हायला नको असेल तर तू एक काम कर, तू याची कबुली दे मला, तू इथे कबुली दे आणि मी सांगतो ते हे काम कर. म्हणजे आपल्याला जे डर्टी वर्क म्हणतात ना, ते डर्टी वर्क त्याच्या हातून घडवून घ्यायचं असेल तर त्याला आधी एनकरेज करायचं, बाबा तू चोरी कर, आणि मग नंतर त्याच्या गळ्याशी तात आणायचा आणि त्याच्याकडून ती कामं करून घ्यायची. ही मोडस ऑपरेंडी असते. ही मोडस ऑपरेंडी गुप्तचर खातं वापरतं ह्याच्याबाबत काही वाद नव्हता, पण अशा पद्धतीने जागतिक राजकारणामध्ये सुद्धा हे तंत्र वापरणारा अमेरिका हा देश आहे आणि ते त्याच्यामध्ये आता वाकबगार झालेले आहेत. तेव्हा ह्यांनीच स्वतः त्या G42 ला कदाचित हा ठीक आहे, द्या त्यांच्याकडे सॉफ्टवेअर द्या, मग ते तिकडे येणार. अमेरिकेमधले अनेक नेते असे आहेत की जे चीनच्या गुळपीठात असतात आणि ते गुळपीठातले नेते जे असतात ते त्यांच्या हातात असेल तोपर्यंत ह्या सगळ्यावरती पांघरून पण घालायचा प्रयत्न करतात. उगाच नाही कोणीतरी असाच पुढे गेला तसाच पुढे गेला, या गोष्टी अशाच होत नसतात. भारतावरती आजपर्यंत असे आरोप कधी होऊ शकलेले नाहीये, कारण तुम्ही कासवाच्या गतीने का होईना, संथ गतीने का होईना, पण स्वतःचं काम स्वतः करता. त्याच्यामुळे चीनला घाई झालेली आहे. चीनला ही घाई झालेली आहे की त्यांना कधी एकदा आपण अमेरिकेच्या पुढे जातो आहोत याची त्यांना चिंता आहे आणि त्याच्यासाठी ते गैरमार्ग सुद्धा वापरायला तयार असतात. आता ही जी G42 company आहे तिचा मी म्हटलं तसा गळा पकडण्यात आला की बाबा तुम्ही हे असं करताय आणि त्या हुआवेने हे असं असं केलेलं आहे आणि ह्याचा आम्हाला त्रास होतोय. G42 म्हणाले आमचं तर काहीच नाही, आम्ही फक्त त्यांच्याशी क्लाउड कॉम्प्युटिंगचा कॉन्ट्रॅक्ट आहे, आम्ही स्वतःहून म्हणजे जाणून बुजून जर का आम्ही दिलं असेल, स्वेच्छेने दिलं असेल तर तुम्ही म्हणू शकता, पण तसं तर काही झालेलं नाहीये. तेव्हा लक्षात आलं की जे बॅकएंड प्रोव्हाइड करणारे लोक असतात ना ते विश्वासपात्र असावे लागतात. तेव्हा हे सगळं बघितल्यानंतर मग G42 तयार झाली. आता मायक्रोसॉफ्ट पुढे आलेली आहे आणि त्यांनी सांगितलंय ठीक आहे आता तुम्ही मायक्रोसॉफ्टचं क्लाउड कॉम्प्युटिंग घ्या, म्हणजे मग हे काही प्रश्न येणार नाही. आता बघा प्रश्न कसा येतो की UAE जो आहे तो आजच्या घडीला एक खूप मोठा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा हब म्हणजे एक मोठं केंद्र बनायला बघतो आहे. आणि ह्याच दरम्यान तुम्हाला आठवत असेल ज्यावेळेला ट्रम्प यांनी 5 मध्यपूर्वेच्या देशांचा दौरा केला, त्याच्यामध्ये कतार जसा होता, UAE आणि कतार आणि सौदी तिघांनी मिळून जवळजवळ $2 ट्रिलियन गुंतवणूक आम्ही अमेरिकेत करू म्हणून आश्वासन दिलेलं होतं. आणि त्याचा मूळ जो पाठीचा कणा होता तोच हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा होता. तेव्हा या सगळ्या कंपन्या ज्या आहेत UAE ला सुद्धा अमेरिकेशी संबंध बिघडवायचे असतात असं नाहीये, किंवा त्यांना चीनशीही बिघडवायचे नसतात. त्यांनी काही जाणून बुजून हेतुपुरस्सररित्या हे केलं असेल असं नाहीये, पण त्याच्यामधून जे काही फलित पुढे आलं ते महत्वाचं आहे. राजकीय दृष्ट्या जेव्हा हे सगळं सोयीचं असतं तेव्हा अमेरिका या गोष्टी आपल्या ब्लँकेटमधून बाहेर काढते आणि सांगते बघ तू तेव्हा ती चोरी केलेली होतीस आणि आता मग तू हे कर. हुआवाईचीच गोष्ट आहे, म्हणजे हुआवाई कंपनी जी आहे तिची किती चौकशी केली असेल कल्पना करा तुम्ही. त्यांची जी CFO होती ती कॅनडामध्ये होती, मेंग.
आणि तिच्यावरती असेच आरोप केले गेलेले होते, तिला तुरुंगात टाकलं गेलेलं होतं. अखेर त्याला काउंटर म्हणून चीननी अमेरिकेचे दोन लोक पकडून आपल्या तुरुंगात टाकले आणि मग अखेर मेंगकडून एक कबुली जबाब लिहून घेतला गेला. त्याच्यानंतर तिची सुटका, म्हणजे आरोपातून सुटका झालेली नाहीये, तिला मायदेशामध्ये परत पाठवलं, एक्स्ट्रॅडाईट केलं किंवा डिपोर्ट म्हणता येणार नाही, extradition is the right word, तिला एक्स्ट्रॅडाईट केलं. तिच्या सुटकेनंतर काही दिवसामध्ये ते दोन अमेरिकन आहेत त्यांची सुद्धा सुटका झाली आणि ते आपल्या मायदेशी परत आले, जी सुटका चीननी केलेली होती. तेव्हा राजकीय हेतूंसाठी ह्या सगळ्या गोष्टी कशा वापरल्या जातात ह्याचं हे G42 group 42 हे उत्तम उदाहरण ठरायला पाहिजे. आजच्या घडीला आपण जेव्हा म्हणतो की नाही आमचे तर चांगले संबंध आहेत, पण चांगले संबंध जे असतात ते वेगळे, राजकारणाच्या दृष्टीने संबंध असणं ही वेगळी. राजकारण्यांना कितीही वाटलं की संबंध चांगले आहेत तरी देखील मागून काम करणाऱ्या ज्या गुप्तहेर संघटना असतात त्या, ते जे सगळं स्वरूप आहे ना, त्या जी तुमच्या समोर बसलेली पार्टी आहे तिचे अंतस्थ हेतू काय आहे ते जर का उलगडायचे असतील तर त्यांची मदत घ्यावी लागते. आता दुसऱ्या प्रकारे तुम्ही विचार करा की ही ग्रुप 42 ही संयुक्त अरब अमिरातीमधली कंपनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये काम करते. ज्या अर्थी त्यांच्यासोबत सहकार्य करावं असं अमेरिका पुढे आली त्या अर्थी त्यांच्याकडे काही ना काही, मी असं नाही म्हणणार इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स आहेत, पण त्यांच्याकडे काही ना काही वैशिष्ट्य आहे ज्याच्यासाठी ह्या अमेरिकन कंपन्या त्यांच्याशी करार करायला तयार झालेल्या आहेत. आता तुम्ही जर का परत एकदा बघाल की ही कंपनी जी आहे ती हुआवाईचा सर्व्हर वापरत होती, बरोबर? आणि ही संयुक्त अरब अमिराती राजकारण्यांसाठी एखादा संबंध जो असला, समोर बसलेली पार्टी असते ती तुम्हाला तोंडाने काही आश्वासनं देत असते, तुम्हाला ते सगळे पटतात सुद्धा, पण त्यांचा अंतस्थ हेतू काय ह्याची जर का कल्पना यायची असेल तर त्याच्यातली मोठी मदत जी आहे ती गुप्तहेर संघटना करू शकत असतात. आता तुम्ही कल्पना करा की एक संयुक्त अमिरातीतली कंपनी, अरब अमिरातीतली कंपनी, ती वापरते काय आहे तो हुआवाईचे सर्व्हर म्हणजे चीनी सर्व्हर वापरते. तर ह्या कंपनीच्या माध्यमातून आपलं जे महत्वाचं सॉफ्टवेअर आहे ते चोरीला गेलं, ह्याचा तपास झाला आणि त्या निष्कर्षावरती शिक्कामोर्तब झालं.
आणि मग अमेरिकेने पुढची पावलं टाकली. तर याचा अर्थ काय होतो लक्षात घेतो, ती एक स्वावलंबी कंपनी आहे, ती दुसऱ्या देशाची कंपनी आहे, ती चीनचे सर्व्हर वापरते आणि तिने त्यातून काहीतरी केलेलं आहे. अमेरिकेला हे कसं सिद्ध करता आलं की ह्याच्यामुळे आमचं सॉफ्टवेअर असं असं चोरीला गेलेलं आहे? नुसती कल्पना करून बघा, ह्याचा अर्थ असा की कुठून ना कुठून तरी ह्या लोकांना ऍक्सेस आहे. म्हणजे ते जरी किती म्हणाले की बाबा तुम्हाला सगळं सांगितलं जातं की तुमचा डेटा कसा सिक्युअर आहे, त्याच्यामध्ये कोणाला डोकावता येणार नाही, त्याच्यात आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो, हे सगळं <laughs> जरी सांगितलं गेलं तरी देखील एका खाजगी कंपनीकडून हुआवाईनी डेटा उचलला आणि तो आपल्या मिसाईल सिस्टीम मध्ये वापरला. ही पूर्ण चेन एस्टॅब्लिश करायची एखादा पोलिसाचं काम तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही कल्पना करा, तुम्ही ह्याच्यासाठी पुरावे कसे गोळा कराल ज्याच्यात तुम्हाला एंट्रीच नाही, त्याच्यात तुम्ही काय काम करणार आहात? तुम्ही एखादा वकिलासारखा विचार करा की हे मला सिद्ध करायचंय, त्याच्यासाठी मला काय काय पुरावे लागतील आणि ते मी कुठून गोळा करणार. म्हणजे कल्पना अशी करा, तुम्ही आज राष्ट्रपती भवन आहे, त्या राष्ट्रपती भवनाचा काही भाग जो आहे तो सुरक्षित आहे, तिथे वाटेल तो माणूस आतमध्ये जाऊ शकत नाही, पण तरी मला सगळी बित्तम बातमी त्याची आहे, कशी आहे, कुठून आहे, काय आहे, कल्पना नाही. आता हे एक ह्युमन इंटरफेस म्हणून तुम्ही बघाल तर तुम्हाला चटकन कळेल की एखादा माणूसच ज्या एरियामध्ये जाऊ शकत नाही तिथली बित्तम बातमी आणणं म्हणजे किती कठीण आहे. तीच परिस्थिती एखाद्या सिस्टीमवर असते, ज्या सिस्टीम मध्ये तुम्हाला एंट्रीच नाही त्या सिस्टीम मधून काय झालं आणि कसली चोरी झाली हे जर का तुम्हाला समजत असेल तर अमेरिकन कंपन्या ज्या आहेत किंवा त्यांच्या तपास यंत्रणा ह्यांच्याकडे किती प्रगत प्रकारची टूल्स अवेलेबल आहेत ह्याची कल्पना तुम्हाला येऊ शकेल. आणि म्हणून कुठलाही भाग जो आहे तो गुप्त ठेवणं अतिशय आज कठीण झालेलं आहे. याचं स्पष्ट कारण असं आहे की अखेर त्या त्या देशामध्ये डेव्हलप झालेल्या आणि त्यांच्या सुरक्षेची काळजी घेणाऱ्या सिस्टीम्स प्रत्येक देश डेव्हलप करत नाही, ते अखेर दुसरी सिस्टीम्स वापरतात दुसऱ्या देशांच्या, आणि त्यातून जी काही बॅकएंड्स उघडली जातात ती महत्वाची आहेत. आणि मग आता अमेरिकेने त्यांच्यावर दबाव आणला G42 वर, नाही तुम्हाला हे सोडावं लागेल. त्यांनी गेल्या वर्षी मान्य केलं की नाही ठीक आहे, हे आम्ही आता सगळं असं सुधारतो, पण अजून सुद्धा पूर्णपणे संबंध हुआवाईशी तोडलेले नाहीत. तेव्हा प्रश्न इथे येतो की तुम्ही जर का राजकीय कारणांसाठी म्हणून हे सगळं वापरता आहात की खरोखरच तुमच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी करता आहात, हा प्रश्न येतो.
तुमचं मन जर का क्लिअर असेल तर तुम्हाला 2022 साली कळलं तेव्हापासून तुम्ही लकडा लावायला पाहिजे होता आणि तुम्ही ऍक्शन घ्यायला पाहिजे होता. ही जी कंपनी कुठची आहे ती ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे होती. तुम्हाला जर का UAEच्या सरकारने त्याच्यामध्ये कॉपरेशन दिलेलं नसेल तर त्यांच्यासोबत सुद्धा प्रश्न येतात. पण हे सगळं न होता UAEशी धूमधडाक्याचे संबंध ट्रम्प आल्यानंतर तर आणखी ते सुधारले, कारण ह्यांनी आम्ही पैसा टाकतो, आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आता कल्पना मिडल ईस्ट सारख्या देशांमध्ये जिथे टेम्परेचर राऊंड the year, थोडाफार विंटरचा भाग सोडला हिवाळ्याचा, तर किती जास्त असतात आणि तिथे डेटा सेंटर्सला टेम्परेचर्स मेंटेन करावी लागतात, त्याच्यासाठी किती वीज वापरली जाईल ह्याचा विचार करा. आणि ती वीज सगळी म्हणजे खर्चिक काम आहे खरं सांगायचं झालं तर, पण ते खर्चिक काम करायला सुद्धा अमेरिका तयार झालेली आहे. इतकी UAE का महत्वाची आहे यांना, इतका कतार सारखा देश यांना का महत्वाचा झालेला आहे, हे प्रश्न आहेत. आणि हे गूढ प्रश्न कुठलेही जेव्हा तुम्ही एखादं फायनान्शियल ट्रान्झॅक्शन बघता तेव्हा त्याच्या मागचा राजकीय काही ना काहीतरी संदर्भ असतो, तो शोधल्याशिवाय आपल्याला ह्याचं पूर्ण स्वरूप कळत नाही. आणि एखाद्या राजकीय संबंधांचं स्वरूप कळायचं असेल तर त्याच्या मागचे फायनान्शियल ट्रान्झॅक्शन सुद्धा कळायला लागतात. या दोन्ही गोष्टी एकमेकांना पूरक म्हणून काम करत असतात. आणि म्हणून कुठेही आपण जर का आज जर का कोणी तुम्हाला शपथेवर सांगितलं नाही नाही UAE हा भारताचा चांगला मित्र आहे, तो मित्र आहे, बरोबर आहे, अमुक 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 बाबतीमध्ये तो मित्र आहे, उरलेल्या बाबतीत तो मित्र असेलच असं नसतं, ते गृहीत धरून चालता येत नसतं. हे खास कशासाठी सांगते आहे की एवढंसं काही झालं का चीनने आमचा सगळा एरिया हे केला, ती जमीन बळकावून घेतली, मग काय तर पुतीननी कुठली ती पार्ट जे आहेत ते पाकिस्तानला द्यायचं ठरवलं आणि मग पाकिस्तानला, कारण काय ऍक्च्युली ते सगळं थोतांड बाहेर पडलं की रशिया पहिल्यापासून विमानं देत होती, विमानाचं इंजिन देत होती चीनला आणि ती विमानं चीन पाकिस्तानला देत होता, तेव्हा रशियाने पाकिस्तानला इंजिन दिली. ही बातमी त्याचा गजब करणाऱ्या लोकांचा हेतू लक्षात घेत आहे. या अतिशय कॉम्प्लिकेटेड गोष्टी असतात. मोदी सरकारने ज्या पद्धतीने तारेवरची कसरत करत हे सगळं सांभाळलेलं आहे ते बघितलं तर अक्षरशः मन थक्क होतं की या माणसाला हे सगळं जमतं कसं. दैवी कला आहे मित्रांनो, दैवी कला आहे. असो, ही कथा तुम्हाला एवढ्यासाठी सांगितली की राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी कशा वापरल्या जातात, कुठेही त्यांना हवं तेव्हा ते पोतडीतून बाहेर काढतात, तोपर्यंत राष्ट्रीय सुरक्षेचा काही संबंध नाही. तो जो रिपोर्ट 900 पानाचा आहे, अनेकांनी माझ्याकडे मागणी केलेली आहे, त्याची लिंक मी लवकरात लवकर तुम्हाला देईन, किंवा नाव देईन म्हणजे तुम्हाला त्याचा शोध घेता येईल. हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, ही लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य माझ्यासोबत असंच कायम ठेवा.